गेल्या 5 वर्षापासून अमरावती आणि अकोला या दोन जिल्ह्यांना जोडणारा रस्ता दर्यापूर दहीहंडा मार्गे अकोला हा रस्ता अनेक वर्षापासून रखडलेलाच असून त्या रस्त्याने एवढे खड्डे पडले आहेत की दर 2 दिवसात अनेक अपघात त्या रस्त्यावर होत असतात. तरीही दर 6 महिन्यांनी सामाजिक बांधकाम विभागातर्फे फक्त या रस्त्याची डागडुजी होते व त्यावर काही दिवस गेल्यावर परत रस्ता जैसे ते होतो. त्यामुळे प्रशासन झोपेत आहे. या प्रशासनाला जाग आणण्यासाठी उपोषणकर्ते चंदू रायबोले यांनी आजपासून आमरण उपोषणाचा ठिय्या नांदरून फाटा येथे मांडलेला आहे. वारंवार प्रशासनाला अनेक अर्ज व रस्त्याबद्दल माहिती दिल्यावरही प्रशासनाने याची दखल न घेतल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात सुरू झालेले हे उपोषण रस्त्याचे काम लागेपर्यंत थांबणार नाही, असेही त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना त्यांनी आमदार बळवंत वानखडे यांच्या विरोधात प्रचंड रोष व्यक्त केलेला आहे. आता यावर सार्वजनिक बांधकाम विभाग काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
कमीत कमी 5 वर्षापासून दर्यापूर ते दहीहंडा रोड जो आहे हा दोन जिल्ह्याचा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर असंख्य असे खड्डे, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे समजत नाही. परंतु प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभाग त्याकडे हेतुपुरस्पर दुर्लक्ष करत आहे आणि दर्यापूर मतदारसंघाचे लाडके आमदार हे सुद्धा गाढ झोपेत आहेत. या रस्त्यावर वारंवार ॲक्सिडंट होऊन प्रत्येक वेळेस कापसाच्या टाल्या उलटून इतकी दुरावस्था झाल्यानंतरही इथं प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. त्याकरिता प्रशासनाला जाग येणार कधी? प्रशासन या रोडवर मरणाऱ्यांची संख्या मोजते की काय असा प्रश्न निर्माण होते. असे असताना प्रशासन याकडे दर 6 महिन्याला डागडुजीचा कार्यक्रम करते आणि लाखो रुपयाची सरकारकडून उकळणी करते. त्यांना शरम वाटत नाही की या रोडची अवस्था, या रोडवर राहणारे लोक हे माणसं आहेत की जनावरं आहेत हे सुद्धा समजत नाही. तरी त्या प्रशासनाला जाग कधी येईल हा प्रश्न इथल्या सामान्य जनतेचा आहे. या सामान्य जनतेला कोण उत्तर देणार हे सुद्धा समजत नाही. म्हणून इथं फक्त मलाई खाण्यासाठी विद्यमान आमदार तसेच प्रशासन लाखो रुपयाची उकळणी करून तिथं तोड्या करतात. त्याकरिता इथं जोपर्यंत दर्यापूर ते दहीहंडा रोडला काम लागणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.